पैठण येथील जायकवाडी धरणावरील प्रस्तावित तरंगता सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा या मागणीसाठी बुधवारी पहाटेच मच्छीमारांनी जायकवाडी जलाशयामध्ये जलसमाधी आंदोलन सुरू केलं. यावेळी सौर ऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात आंदोलकांच्या जोरदार घोषणाबाजीने जायकवाडी जलाशय दणाणून गेलं होतं. हजारो आंदोलकांच्या संख्येने जलाशयामध्ये जनसागर लोटला होता. आंदोलकांनी दिवसभर पाच वाजेपर्यंत पाण्यात ठिय्या देऊन आंदोलन केलं. या आंदोलनामुळे प्रशासनाची मोठी दमछाक झाली होती. तहसीलदार आणि जायकवाडीचे कार्यकारी अभियंता यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे दहा दिवसांमध्ये बैठक घेऊन प्रकल्प रद्द करण्याचा प्रस्ताव मांडण्यात येईल असे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन पंधरा दिवसांसाठी स्थगित करण्यात आलं असल्याचं मच्छीमार बचाव कृती समितीचे अध्यक्ष बजरंग लिंबोरे यांनी सांगितलंय. आमचे पैठणचे प्रतिनिधी गौतम बनकर यांनी याबाबतचा आढावा घेतलाय, पाहुयात.
आमचे कमीत कम दोन लो दोन लाख लोकांची उपाशी मार होईल. या केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारने हे तुरुत रद्द करावा, नसता उद्या भविष्यात आमचं कोणाचं जर बरं वाईट झालं तर याचं शासन आणि केंद्र सरकार जबाबदार राहील.
जायकवाडी जलाशयावर पक्षी अभयारण्य आणि इको सेन्सिटिव्ह झोन असल्यामुळं कुठल्याच नवीन ॲक्टिव्हिटीजला परमिशन देता येत नाही. आम्ही शासनाला विनंती करतो, हा तरंगता फ्लोटिंग सौर ऊर्जा प्रकल्प जो बावीस हजार कुटुंब म्हणजे दोन लाख लोकांवर उपासमारीची वेळ आणि जे देश विदेशातून जे पक्षी येतात ते पक्षींना सुद्धा बसायला जागा राहणार नाही, त्यांना मासे किंवा जे जीवजंतू वनस्पती जे साखळी ती पूर्णपणे नष्ट होणार आहे. त्याच्यामुळं आमचं सर्व पर्यावरणप्रेमी, पक्षीप्रेमी, सर्व मच्छीमार बांधवांच्या वतीने अशी विनंती आहे का हा तरंगता फ्लोटिंग सौर ऊर्जा प्रकल्प हा त्वरित रद्द केला पाहिजे अशी आमची केंद्र सरकारला मागणी.
या ठिकाणी जायकवाडी या धरणावर सौर ऊर्जा प्रकल्प हा जर या ठिकाणी जर झाला तर मच्छी जगणार नाही, पक्षी या ठिकाणी जगणार नाही, माणसाला सुद्धा कार समाज, भोली भोई समाज आणि भिल्ल समाजाला या ठिकाणी जगता येणार.
हा समाज शांतताप्रिय समाज असूनही या समाजाने आतापर्यंत कुठल्याही आंदोलनात भाग घेतलेला नाही. परंतु ज्यावेळेस पोटाचा किंवा पर समाजाच्या पारंपरिक पोट भरण्याचा, उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होतो, तेव्हा समाज हा उद्रेकात उतरतो. म्हणून माझे शासनाला विनंती आहे की फ्लोटिंग सौर ऊर्जा प्रकल्प जो आहे तो रद्द करावा, जेणेकरून.
माझ्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्या काय प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत.
हा सौर ऊर्जा प्रकल्प कॅन्सल झाला पाहिजे, कारण आम्हाला आमच्या समाजावर, कहार समाजावर व भिल्ल समाजावर उपासमारीची वेळ येणार आहे. त्यामुळे हा प्रकल्प रद्द झाला पाहिजे. आमच्या म्हणजे बऱ्याच दोन तीन पिढ्यापासून हा व्यवसाय म्हणजे चालू आहे, त्यामुळे हा प्रकल्प रद्द झाल्याशिवाय आमचा म्हणजे आम्हाला काही दुसरा पर्याय नाहीये.
सौर ऊर्जा प्रकल्प रद्द हा झालाच पाहिजे हे सरकारला आम्ही वारंवार विनंती करली केली आहे. यामागे आम्ही ना- एकदा निवेदनही दिले आहे, उपोषणही केलं आहे, तरीही केंद्र सरकारचे अजून काही आम्हाला हे भेटलेले नाही आहे. तरी आम्ही आज परत एकदा आता अ, सरकारला आम्ही पहिलेही विनंती सांगितलं होतं, सूचना दिली होती की हे झा- बंद करायला, बंद झालं नाही तर सौ- सौर ऊर्जा प्रकल्प हा रद्द झालाच नाही.
आम्ही कहार समाज आणि भील समाजावर उपासमारीची वेळ आलेली आहे. ज- मोदी सरकारने हा निर्णय घेतलाय, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, मगर इसलिए बेटी पढ़ाएंगे कैसे? हम भूखे मरेंगे तो बेटी पढ़ाएंगे कैसे? और बड़ी बेटी को हम अच्छे संस्कार दिलाएंगे कैसे? इसलिए हमारा यही कहना है.
आमच्यावर उपासमारी येऊ वेळ येऊ देऊ नये अशी विनंती या महिलांनी या ठिकाणी एमसीएनच्या माध्यमातून केली आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.